बहार के क.
केशवा माधवा तुझ्या नामा.
काल हो.
होय. वंदे मातरम सुजलम सुफलम.
मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है?
तुम मानो या ना मान.
मानो न.
ना ना करते प्यार तुम्ही से कर बैठे.
क्यों नहीं?
करना का प्यार.
इनकार. र र. बच्चे कंपनी, टिक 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 टिक.
रामा रघुनंदना.
थांबा, थांबा. मेमरी थोडी जरी झाली, थांबा ना.
रघुनंदना आश्रमात या स्वर्गीय शील रामा रघुनंदना.
न.
नन्ना मुन्ना राई हूँ.
गाणं होऊन गेलेलं आहे. वहिनी, तुम्ही आउट झालेलं आहे. हॅलो. हॅलो. वहिनी आउट झाले आहेत. वहिनींना एक छोटस बक्षीस. हा, अभी आपका पसंदीदा गीत गाइए.
न जाने मेरे दिल को क्या हो
क्या हुआ? हमको क्या पता हो क्या हुआ है. आगे.
अभी तो यही था.
विष्णु जी कहीं खो गया.
गया.
हो गया.
याद आ रही है.
गाणं येऊन गेलेलं होतं. वहिनी आउट झालेल्या आहेत. प्लीज तुमचं आवडीचं गाणं घ्या. आता मध्ये या थोडंसं जरा. हा, तुमचं आवडीचं गाणं.
अच्युतं केशवं रामनारायणम्, अच्युतं केशवं रामनारायणम्.
न न न
नफरत की दुनिया को छोड़कर प्यार की दुनिया में
मैं ना भूलूंगी, मैं ना भूलूंगी, इस रस्मों से, इस वतन से रिश्ते में ना जो.
गाणं बरोबर आहे का? नाही ना? चुकीचं आहे ना? तुम्हाला कुणाला येत आहे मग या ना इकडे वरती. येते का व्यवस्थित गायला? हा, काय शब्द आहे? मैं ना बोलूंगी ग.
गोमू माझ्या संगतीनं तू येशील का?
असं गाणं आहे का हो?
गोमू संगतीनं तू माझ्या येशील.
अच्छा, असं आहे का? मला वाटलं ते का गोमू संगतीन माझ्या तू येशील, मग ते उलट गायला वाटतं त्यांनी. हा.
गोमू संगतीनं येशील का? माझ्या प्रीतीची राणी तू होशील का?
कागज कलम गवा दिया.
कागज है क्या? हाँ.
कागज कलम गवा दिया.
गवा दिया.
दो. दे दे प्यार दे प्यार दे प्यार दे.
फुटायची वेळ आली आता. हा, या ना.
दे दे प्यार दे प्यार दे प्यार दे रे हमें प्यार दे.
प्यार देंगे आपको. हाँ.
दिल दिया है जां भी देंगे ऐ वतन तेरे.
तेरे लिए. ल.
मेरे वतन के लोग.
अच्छा कंपनी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
या ना.
बाप्पा.
यार दिलदार तुझे कैसा चाहिए, प्यार चाहिए या पैसा चाहिए?
इतनी शक्ति हमें दे न दाता, मन का विश्वास कमजोर होना.
ल. अहो, पुढे या ना तुम्ही, असं मागे का जाता? हा. बच्चे कंपनी.
नैनों में सपना, सपनों में सजना, सजना पे दिल आ गया.
आ गया.
ये चालत.
हा, परत हेच आलं पाहायला काय. हा, बच्चे कंपनी. Tick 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 tick. वहिनीसाठी जरा जोरात टाळ्या. सुंदरशी साथ या ठिकाणी अंताक्षरी राऊंडमध्ये दिलेली होती. हा, 1 2 3 4 5. कुठला शब्द द्यायचा आहे ना? विष्णूजी कोण? ग. हा, चलो ग. ग.
गोरी है कलाइयाँ, दिला दे मुझे हरी हरी चूड़ियाँ, अपना बना ले मुझे साजना.
बनाले साजना. न.
नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच.
बच्चे कंपनी.